श्री स्वामी समर्थ सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. चला, मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि पाहू शकता आम्ही दत्तदर्शनासाठी इथे सावरोलीला आलेलो आहोत मठावर. प्रशस्त असं उमराचं झाड आहे. सगळ्यात अगोदर तिथे प्रदक्षिणा घालून घेतली आणि इथे ज्या पादुका आहेत त्या इथे उमराच्या झाडाच्या बाजूला जी विहीर दिसते तिथे खोदकाम सुरू असताना मिळालेल्या होत्या. आणि आता इथे आम्हाला आरती मिळाली, आलो तर खूप छान वाटलं. त्यानंतर मस्त असं आरती झाल्यानंतर दर्शन घेतलं. इथे सोन्याच्या पादुका ठेवलेल्या होत्या आणि इथे ज्या पादुका आहेत त्या विहिरीमध्ये मिळालेल्या आहेत खोदकाम होत असताना. त्या पादुका हे ते उमराचं झाड आहे आणि मला संधी मिळालेली की तिथे छान असं बसायचं आणि 5 मिनटं मला मोह आवरला नाही म्हणून मी मस्त उमराच्या झाडाखाली बसली होती. इकडे महाप्रसाद चालू झालेला आणि प्रत्येकजण आपापलं ताट घेऊन छान उमराच्या झाडाच्या चौथऱ्यावर येऊन बसलं होतं. पाहू शकता लहान लहान मुलं होती, मस्त जेवणाचा आनंद घेत होते. त्यानंतर संध्याकाळी प्रदोषकानंतर सत्यनारायण करायचं म्हणजे अक्षरशः स्वामींनी करवून घेतलं. म्हणतात ना, गुरुचा आशीर्वाद पाठीशी असतो तेव्हा सगळ्या गोष्टी शक्य होतात. तर तसंच झालं आणि स्वामींच्या इच्छेने माझ्याकडनं त्यांनी काल सत्यनारायणसुद्धा करून घेतलं. खूप छान वाटलं, घरामध्ये अगदी मन प्रसन्न होतं. तर अशा प्रकारे इथे सगळी मांडणी करून घेतली सत्यनारायण पूजेची. काही वेळ आणि काही जास्त लागत नाही. मनामध्ये इच्छा असली की स्वामी बरोबर सगळं करून घेतात. तर असंच अशा पद्धतीने सगळी पूजा मी करून घेतली स्वामींनी माझ्याकडनं. इथे बाळकृष्णांचा अभिषेक केला. त्यानंतर त्यांना छान असे वस्त्र घालून विराजमान केलं. तिथे तांदळाच्या प्लेटमध्ये ठेवतात ना, तसं केलं. आणि काय होतं ना, पूजेची मांडणी अगोदर करून घेतली की नंतर मंत्रोच्चारणाला सुरुवात केल्यानंतर घाई होत नाही आणि सगळं साहित्य तिथे असल्यामुळे आपली गडबडसुद्धा होत नाही.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलङ्कारार्थे अक्षतं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये ऋतुकालोद्भव हरिद्रं
अगदी शांतपणे आणि मनपूर्वक अशी मनमोहक अशी पूजा होते.
कुङ्कुम समर्पयामि.
तर माझंही तेच झालं.
सौभाग्यद्रविणे समर्पयामि. श्रीमहागणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं श्रीमन्महागणाधिपतये धूपम् अग्रयापयामि.
इथे तिन्ही देवांच्या पूजा करून झालेले, गणपतीची, त्यानंतर कुलदेवतेची आणि वरुण देवतेची पूजा करून झाल्यानंतर बाळकृष्णांची पूजा केली आणि त्यांना शिऱ्याचा नैवेद्य जो असतो तो अर्पण करून घेतलेला आहे.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
त्यावर तुळशीपत्र जो की ठेवला जातो तो केला. त्यानंतर सत्यनारायण पूजेची जी पोथी आहे, अध्याय 5च अध्याय असतात, फार काही अध्याय पण नाही आहेत, पटकन होते वाचून.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. ओम नमोजी गणनाथा, तुझे चरणी ठेवू माथा. श्री सत्यनारायणांची कथा वदवी आता स्वामी राया. नमो तुझला सरस्वती आदी माया लावण्य ज्योती, तुझ्यावरे मला स्फूर्ती यावी कथानुसंधानी. आता नमो गुरुदेवता योगी राज सुखदाता, कृपा करुणी मज अनाथा, जो का स्वामी माझा तू. नमो आदि नारायण जो विश्वव्यापी निरंजन, ज्याच्या सत्तेने चराचर संपूर्ण वागता ते तिन्ही लोक.
तर अशा प्रकारे पोथी वाचून झाल्यानंतर आरती घेतली. आरती करून झाली आणि इथे पाहू शकता मस्त अशी सत्यनारायण पूजेची जी व्रताची जी पूजा आहे ती पूर्ण झालेली आहे. निरंजन समर्पयामी करून घेतलं आणि त्यानंतर इथे बाजूलाच संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायणसुद्धा केलेलं 7 दिवसाचं, ते त्याचीसुद्धा बाजूला मांडणी आहे. तर अगदी घरामध्ये इतकं प्रसन्न झालेलं की खरंच खूप छान, म्हणजे शब्दात मांडू शकत नाही. पाहू शकता इथे स्वामी आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायणसुद्धा माझं चालू आहे, ते सुद्धा एक पाठोपाठ इतक्या सगळ्या सेवा स्वामींनी घडवून घेतल्या.
घालताय, आपण फक्त म्हणणार आहोत. माझ्या पाठीमागे म्हणणार.
घ्यायचं, म्हणायचं गोपाळ घ्या, तुम्ही म्हणा गोविंद घ्या, मधुसूदन घ्या, कृष्ण द्या. आता पाळण्यात घाला बाळाला.